लोणंद शहरानजीक इंदिरानगर विभागात बिरोबा मंदिरामध्ये 5 एप्रिल रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास किरण गोवेकर, राहणार कोरेगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा याचा खून इंदिरानगरमधील रहिवासी असलेले सतीश भाऊसाहेब काळे यांनी धारदार शस्त्राने खून केला. त्यानंतर पुजारी अरुण कोळेकर यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली. त्यानंतर घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक आले. मृतदेह पोस्टमार्टमसाठी दवाखान्यात नेण्यात आला. सदरची घटना पाहण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. याचा अधिक तपास लोणंद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षकसह पोलीस करीत आहेत. पुण्यभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सहसंपादक संपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
अरविंद सखाराम कोळेकर, राहणार लोणंद, इंदिरानगर. बिरोबा मंदिर, लोणंद बिरोबा मंदिराचा मी जवळजवळ एक 20 वर्ष झालं मी पुजारी म्हणून काम करतो. या ठिकाणी नेहमीप्रमाणे देवाला स्नान घालणे, देवाची देवपूजा करणे, रोज संध्याकाळी वात लावणे, तर ते नित्यनियमाने मी करत असतो. आणि आज दुपारी मी मंदिरात आलो असता सहज दुपारच्या वेळेला उन्हात रट्ट्यात मी मंदिरात झोपायला येतो. त्या ठिकाणी असंख्य लोकं असतात, पण मी मंदिरात प्रवेश करताच मला गेटपाशी कुणी दिसलं नाही. सगळं मंदिर मला त्या ठिकाणी सामसूम दिसलं आणि मी पुढं पुढं सरकत गेलो तर मला एक डेड बॉडी मिळून आली. मी डेड बॉडीचं निरीक्षण केलं असता त्या ठिकाणी मला गोवेकर नावाची व्यक्ती झोपलेल्या अवस्थेत दिसली. मी बारकाईने बघितलं तर त्याच्या डाव्या डाव्या कपाळावर एक धारदार शस्त्राचा वार झालेला बघितला आणि त्याच्यानंतर रक्त सांडलेलं होतं खाली त्याच्या मेंदूच्या पाठीमागच्या बाजूला. तो असा उताना झोपला होता, मुंडकं वर होतं आणि हात असे वाकडे करून झोपल्याच्यानंतर मला जरा थोडीशी संशय आला आणि मी त्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे डेड झालेली व्यक्ती दिसते या. मी त्यानंतर आमच्या एक भावाचा मुलगा पोलीसमध्ये आहे, मी त्याला कल्पना दिली. मला असं असं मला निदर्शनात येते, एवढं पोलीस स्टेशनला कळव. त्यांनी त्या ठिकाणी पोलिसांना कळवलं आणि त्यानंतर या ठिकाणी पोलीस आले. काकडे हवालदार होते त्यावेळेला, एकटेच आले होते. त्यांनी प्रथम त्या आजूबाजूला चौकशी केली, बघितलं आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या लक्षात आलं की ते डेड झालेले म्हणून. लोणंद पोलीस स्टेशनमधनं एक 4-5 कर्मचारी आले, काही होमगार्ड कर्मचारी आले आणि त्या ठिकाणी देवळ बंद करण्यात आले. बाकीचे पब्लिक लोकं बाहेर काढली आणि त्याच्यानंतर मग तो पंचनामा चालू केला. आत्ता जस्ट पंचनामा करून आता 5 वाजता डेड बॉडी, साधारण 4:45 वाजता डेड बॉडी आता सरकारी दवाखान्यामध्ये नेलेली आहे. एवढं या ठिकाणी मी नमूद करतो आणि थांबतो.